नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्रीनाथ केसरी भव्य दिव्य मैदान उद्या संपन्न होत आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स आदतचे मित्रांनो, लाईव्ह लॉट्स गट क्रमांक 1 ते 55पर्यंत काढले गेले आहेत. त्याच्यामध्ये काही टॉप नंदींचे गट आपण व्हिडिओमार्फत बघूया. तर पैलवान अभिजित भैया पवार व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1वरती. दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 46मध्ये तास क्रमांक 8वरती. तर मित्रांनो, तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 51मध्ये तास क्रमांक 7वरती. या गटात आपल्याला वेगाचा शेवट सर्जा 3 गटापैकी एका गटात पळताना दिसेल. त्याच्यानंतर पिंटू शेट मोडक वडकी आणि राहुलभाई पाटील यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे गट क्रमांक 11मध्ये, गट क्रमांक 26मध्ये आणि गट क्रमांक 35मध्ये. तर गट क्रमांक 11मध्ये मित्रांनो तास क्रमांक 11वरती चिठ्ठी आहे. तसेच गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 3वरती चिठ्ठी आहे. आणि मित्रांनो, याच गटात मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांच्या भुंगाची सुद्धा चिठ्ठी आहे. आणि याच गटात किरणप्पा शाळगाव यांच्या भारत मित्रांनो मला वाटतं आदतमध्ये पळताना दिसला तर भारतची चिठ्ठीसुद्धा या गट क्रमांक 35मध्ये आहे. त्याच्यामुळे या गटात आपलं एक मैत्रीपूर्ण टॉपची लढत बघायला भेटू शकते. त्याच्यानंतर चिमण्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 3वरती. तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 3वरती. आदतमध्ये मित्रांनो चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 8वरती जगदीश बापू शिंदे यांच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात आपल्याला पिस्टन किंवा सोन्या 2211 पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर रुस्तम हिंदकेसरी मैब्या, ज्या नंदीच्या अखंड महाराष्ट्र वाट बघत आहे कमबॅकची, गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 6वरती मित्रांनो चिठ्ठी निघाली. या गटात आपला मायब्या आणि चिक्या घर तसाच पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर देवाभाई मित्रांनो गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 10वरून आपल्याला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शाकीरभाईंच्या सुद्धा मित्रांनो नावाने एक चिठ्ठी आहे गट क्रमांक 53मध्ये तास क्रमांक 8वरती. मला वाटतं छोटा राजा आहे त्यांचा, तो या आपल्या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181च्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 6वरती. विठ्ठल नानांच्या नावाने सुद्धा मित्रांनो या आदतच्या गटामध्ये 2 चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 6वरती पहिली चिठ्ठी आहे, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 20मध्ये. आणि मित्रांनो तिसरी अजून एक चिठ्ठी आहे गट क्रमांक 27मध्ये. 3 चिठ्ठ्या आहेत विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांच्या नावाने. या गटात आपला त्यांच्या दावणीतील नंदी पळताना दिसू शकतात. त्याच्यानंतर संतोष शेठ तोडकर यांचा साईच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 9वरती. त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक चिठ्ठी आहे गट क्रमांक 26मध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो पिस्टन 2211च्या नावाने अजून एक चिठ्ठी आहे गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 4वरती. या गटात आपला पिस्टन किंवा सोन्या 2211 पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप नंदींचे गट. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो राहुलभाई पाटील यांच्या मथुरच्या नावाने देखील चिठ्ठी आहे गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 11वरती. तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 11वरती. मित्रांनो एकूण 4 ते 5 चिठ्ठ्या आहेत. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. आणि मित्रांनो, कॉकटेल आणि सर्जा 1001, मला वाटतं हा सुद्धा मित्रांनो टॉपचा पायरा उद्या आपल्याला बघायला मिळेल, कारण एक चिठ्ठी आहे पिंटू शेट मोडक वडकी यांच्या नावाने आणि राहुलभाई पाटील यांच्या नावाने सुद्धा मित्रांनो 2 चिठ्ठ्या आहेत, ते तुम्हाला सांगितले आहेत. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.